श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 18 मार्च. प्रपंचात भगवंताचे अनुसंधान ठेवा. तुम्ही इथे इतके जण जमले आहात, त्यापैकी कुणीही मला सांगावे की आपली सर्व धडपड कशाकरिता असते? प्रत्येक जण सुखासाठीच खटपट करीत असतो. प्रपंचामध्ये सुख मिळावे असे सर्वांनाच वाटत असते आणि त्याकरिताच जो तो प्रयत्न करीत असतो. परंतु आजपर्यंत प्रपंचामध्ये कुणाला सुख मिळाले आहे? ज्याला मिळाले असेल त्याने तसे सांगावे. कुणी म्हणतो मजजवळ संपत्ती आहे पण संतान नाही. कुणी दारिद्र्य आहे म्हणून रडतो, तर कुणी काही कुणी काही सांगतच असतो आणि म्हणतो की माझी इच्छा पूर्ण झाल्यानंतर मी सुखी होईन. पण ती इच्छा तृप्त झाल्यावर दुसरी इच्छा तयारच असते. म्हणजेच आपली हाव कधीच तृप्त होणे शक्य नाही. मृगजळ पिऊन कधी कुणी तृप्त झाला आहे का? प्रपंच जिथे खोटा आहे तिथे सुख कसे मागता? याचा अर्थ असा नाही की प्रपंच सोडावा, पण तो सुखाचा कसा होईल हे पाहत जावे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की प्रपंच जर सुखाचा करायचा असेल तर त्याला एकच उपाय आहे आणि तो अगदी सोपा आहे. तो म्हणजे प्रपंच माझा नाही, तो रामाचा आहे असे म्हणा, म्हणजे झाले. हे दिसण्यास सोपे आहे पण आचरणात आणायला अत्यंत कठीण आहे. ते परमात्म्याची कृपा झाल्याशिवाय साधायचे नाही. याकरिता रामाला अनन्य भावे शरण जावे, म्हणजे त्याची कृपा होईल. त्याच्या कृपेला तुम्ही देहबुद्धीचा बंधारा घालू नका. सर्व विसरून भगवंताला आळवावे. भगवंताची कृपा आपल्यावर आहेच असे म्हणावे. ती काम करीतच असते. आपण आपल्या शंकेने ती झाकून टाकू नये. आपण भगवंताला म्हणावे, भगवंता मी सर्वस्वी तुझा आहे, माझा प्रपंच हा तुझाच आहे, तुझी भक्ती कशी करावी हे मला माहीत नाही, तू मला मार्ग दाखव, तू जे करशील त्यामध्ये मी सामील होईन, अशी अगदी मनापासून प्रार्थना करावी. मग तो ठेवील त्या परिस्थितीमध्ये आपण अगदी आनंदाने राहावे. तुम्ही इतके कष्ट घेऊन मला भेटायला येता पण रिकामे परत जाता हे पाहून मला वाईट वाटते. माझ्याजवळ जे आहे ते तुम्हाला व्यवहारिक जगात कुठेच मिळायचे नाही, ते म्हणजे भगवंताच्या नामाचे प्रेम होय. जे संतांनी सांगितले आहे तेच मी तुम्हाला सांगतो आहे, ते सत्य आहे असे मनापासून समजा. खरोखरच राम तुम्हाला सुखी करील. तुम्हाला माझा आशीर्वाद आहे की तुम्हाला नामाचे म्हणजे भगवंताचे प्रेम खात्रीने लाभेल. आजचे बोधवचन.
सुखाने प्रपंच करा, पण त्यामध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवा. जय जय रघुवीर समर्थ.